सिटी इंडिया न्यूज महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल देशमुख कांबळेगावचे सरपंच सुनील देशमुख यांनी दिला आत्महत्येचा इशारा गावातील नागेश देशमुख यांच्याकडून माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या जीवाला धोका नागेश देशमुख माझी नाहक बदनामी करीत आहेत बदनामी थांबवली नाही तर संपूर्ण गावासह उपोषणाला बसणार नागेश देशमुख यांची तडीपारी का रद्द केली सरपंच सुनील देशमुख यांचा सवाल ग्रामपंचायतीला कशी बदनाम करता येईल ह्याकडे काही लोकांचं पडद्याआड वागून लक्ष आहे पण जर तो म्हणत असेल भ्रष्टाचार केलाय तर त्यांनी मला दाखवून द्यावा ना की मी भ्रष्टाचार केलाय तू सांगायची गरज मी लगेच राजीनामा सरपंचा माझ्याकडून भ्रष्टाचार होत असेल तर मी करणार नाही आता खंडी वसुलीचं म्हणतोय अरे मी या गावात अनेक लोकांना आजारपणाला मी मदत केलेली आहे असं कोणी सांगावं गावातल्या माणसाने की सुनील देशमुखकडं गेलो आणि त्यांनी मला मदत केली नाही मी सगळ्यांना मदत करतो आहे पंचवीस तीस वर्ष एम आर डी सीमध्ये काम करत असताना कधी कुणाकडनं जर हप्ता मागितला असेल तर त्यांनी मला दाखवून द्यावं हो। आज हा काही न करता चार लाखाची गाडी फिरवतोय रोज सफेद कपडे घालतोय दोन दोन तास गाडीमध्ये बसून मोबाईलवरती ए सीमध्ये फोन करतो आहे लोकांना दोन दोन तास आम्ही बघतोय मग हे पैसे कुठून येत आहेत ह्याच्याकडे कामही नाही आमच्याकडं काम आहे आम्ही गव्हर्नमेंटला इन्कम टॅक्स भरतोय मग हा काय करतोय मग ह्याच्याकडून पैसे कुठून येत आहेत ह्याची पण चौकशी व्हायला पाहिजे आज ह्याच्यावरती अनेक गुन्हे असताना तडीपारची ह्याला नोटीस आली होती ती तडीपास तडीपारी का रद्द झाली ह्याच्याबद्दल पण शासनाला मला विचारायचं आहे आज मला ह्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे मला नवरात्रमध्ये ह्याने माझ्या हल्ला केला होता तीही केस मी पोलीस स्टेशनला दिलेली आहे माईकने माझ्या हल्ला केला त्यावेळेला मला सव्वा तोळ्यांची चीनही माझी गेली मला वाटतं त्यांनीच घेतली पण ते पोलीस पोलिसांच्या ह्याच्यामध्ये तपास करतीलच पण असा जो हल्ले करतो आहे हल्ला करून नाही थांबला तर बदनामी अशी माझी मीडियावरती करतोय मग हे मी कितपत सण करायचं माझं कुटुंब संपूर्ण डिस्टर्ब झालेलं आहे उद्या माझ्याकडून काही चूक झाली मी आत्मात त्याचा प्रयत्न केला आणि जर केली तर जबाबदार हा नागेश देशमुख असेल बाकी कोण न सर आता त्याच्या मिसेसनी ती परवा आमच्या सुनबाई आहे ती तिने वाईट दिली ती की मी खंडली अरे तू आलीस कधी आत्ता आल्यात ना तुम्ही लग्न करून आणि मी खंडली तुमचा मालक काय करतोय मी काम तरी करतोय पण तुमचा मालक काय करतोय रोज तुमच्याकडं कंप कंपनी म्हणजे एमआयडीसी म्हणून घरी आला की पन्नास पन्नास हजार आणतोय लाख लाख रुपये आणतोय ते पैसे येतात कुठून त्यांना कधी विचारा ना आणि त्यांच्या गुन्हे किती दाखल आहेत आणि मी काय केलं एक तरी गुन्हा आहे का आणि जर मी खंडीखोर असतो मी हप्तेखोर असतो तर माझे गुन्हे दाखल झाले असतील तुमच्या मालकावर गुन्हे किती दाखल आहेत बघा आणि नंतर तुम्ही दुसऱ्याचा मी तुमचा सासरा आहे मग विचार करा की सासराच चुकतोय की आपला मालक चुकतोय म्हणून माझी सर्वांना विनंती आहे आज त्यांनी मला अख्ख्या महाराष्ट्रात बदनाम केलंय कारण काय फक्त एक भंगार आहे माझा व्यवसाय ते आमच्या सुनबाई बोलल्या आम्हाला आमचा व्यवसाय द्या मी काही एम आय डी सीचा मालक नाही ना तुम्हाला व्यवसाय द्यायला मी तुम्हाला तिघांना तीन पत्र दिली त्याच्यामध्ये ह्याच गावचे ते, ते सुपुत्र आहे दोन्ही त्यांचं काम झालं तुमचं का होत नाही तुम्ही कंपनीला विचारा आज तुमच्यावर जर गुन्हे दाखल असतील गुन्हेगाराला जर कंपनी घेत नसेल तर जबाबदार मी नाही ना मी माझं काम केलं आहे मी कमिटीकडून त्याला पत्र दिलं आहे मी ग्रामपंचायतीकडनं पण त्याला पत्र दिलं आहे की त्याला भंगार द्यावा आत्ता जिथं जिथं त्याचं काम चालू आहे तिथं तिथं जर का हे गेले आमचे लोक तर का मी पाठवले का त्यांना त्याला थोडंसं कळलं पाहिजे जर का माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर जबाबदार हा नागे त्याचं संपूर्ण कुटुंब असेल असं मी तुमच्या मीडियासमोर नमूद करतोय आणि त्याला तडीपार का झाली नाही ते मी विचारणा शासनाला करीलच आणि त्याच्यावरती मी स्वतः उपोषणाला गावाला घेऊन बसेल की असं का आहे जर एवढे गुन्हे होऊन सुद्धा जर त्याला तडीबारी होत नसेल हो तर मग नक्की काय आहे म्हणून मी शासनाला विनंती करतो की आपण ह्याच्यामध्ये लक्ष घालून माझ्या कुटुंबाला शासनाकडून मदत व्हावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि मी इथं थांबतो लवकरात लवकर देखील झाली आणि आपण पोलीस स्टेशनला गेला होता तो नेमका विषय काय घडला होता त्यावेळेला हा विषय भंगारचाच होता त्यावेळेला आमची कमिटी आम्ही त्याला घेऊन बसलो तो कमिटी मेंबर्स होता आमच्याबरोबर त्याला घेऊन आम्ही बसलो की सत्तर टक्के आमच्या लोकांना द्यायचं तीस टक्के त्याला द्यायचं आम्ही असं लिहून पण दिलं कंपनीला आणि जर कंपनी देत नसेल त्याचं चारित्र जर का असे भानगडीचं असेल मारामारीचा असेल आणि कंपनीने जर नाही दिलं तर आम्ही काय करू शकतो आम्ही त्या कंपनीचे मालक नाही ना आम्ही आमचं पत्र देऊ शकतो आम्ही तुझ्याबरोबर येऊ शकतो पण ज्या माणसाला काम द्यायचं आहे तो माणूस जर लाईफ नसेल तर त्याला जबाबदार कमिटीही नाही आणि सरपंचही नाही आणि बॉडीही नाही असं मला वाटते म्हणून त्याचं त्याने स्वतः बघावं मला बदनाम करण्यापेक्षा तू तु तु तुझी ताकद वाढव तुझी तुझी, तुझी परिस्थिती तुला माहिती आहे ह्या गावात उभा राहून तुझी किती ही आहे ती आता परवा माझ्या जेव्हा माझ्या हल्ला केला आणि गुन्हा झाला त्याच्यावर त्याला ह्या गावामध्ये एकही जामिनाला माणूस रगायतला नाही कोळशाचा का कुठला जो कोणतरी जामीन राहिला त्याच्यावरती तू विचार कर महिन्या महिन्यान तू पक्ष बदलतोय आज ह्या पक्षात उद्या तो पक्षात मला फोन स्वतः आला की तुमच्या पक्षात मला यायचं आहे एकाचा तर मी बोल आमदारकीच्या आधी बोललो नाही त्याला घ्यायचं नाही कशा करता घ्यायचं जर तो आपल्याला बदनाम करतोय तर मग त्याला घ्यायचं नाही ना त्याला कुठल्याही पक्षाचं काम करू द्या चांगलं करू द्या त्याला मला जी विनंती आहे की तू वाईट करू नकोस जेव्हा किती विषारी सरपाने जर चंदनाच्या झाडाने विळका मारला तरी त्याचा सुगंध जात नाही ह्याची नोंद ठेवा असं मला वाटतंय आज तुम्ही मी पहिली बाईट देतो आहे मी बाईट देणार नव्हतो पण लोकांना वाटतं की मी भ्रष्टाचार करतो आहे किंवा हप्ते घेतोय म्हणून मी आज बाईट दिले नाही तर मी त्याच्या चार बाईड आल्या मी त्याला प्रतिउत्तर दिलं कुणाला प्रतिउत्तर माझ्या लेवलचं आहे का प्रतिउत्तर द्यायला त्याची लायकी काय मी तीस वर्ष काम करतोय मी घराघरामध्ये लोकांना मदत केलेली आहे त्यांनी काय केलं आहे सोशल मीडियावरती येऊन बदनाम करायचं ये एवढंच काम ना अरे तू कृती ग्राउंड लेवलला काम कर आणि या गावाचा सरपंच हो नुसता ग्रामपंचायत सदस्य झाला तर मी तुझ्या पाटणीवर हात थाप मारीन तू ग्रामपंचायत सदस्यही होऊ शकत नाही असे असा जर वागलास तर आणि जर का तुला मोठं व्हायचं असेल राजकीय क्षेत्रात जायचं असेल तर तुला ग्राउंड लेवलला काम करून आमच्याबरोबर काम कर आता माझ्याबरोबर अनेक सदस्य आहेत ही माझी वाटतं तिसरी टीम आहे की मी त्यांच्याबरोबर आहे तुम्ही काम चांगलं केलं की निवडून याल तुम्ही मीडियावरती एखाद्याला बदनाम कराल तर कृपया या असं न करता तुम्ही लोकांची कामं करा